जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रात रामाच्या नवरात्रीप्रमाणेच खंडेरायाच्या नवरात्रीला तितकेच महत्त्व आहे. आज चंपाषष्ठीला आपण खंडेरायाचे पूजन करतो आणि खंडेरायाला भरीत आणि भाकरी प्रिय असल्याने त्याचा नैवेद्यसुद्धा दाखवतो. चला तर मग आपण आता खंडेरायाच्या चरणी वंदन करून पुढील गाण्याचा आस्वाद घेऊया. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
वाघ्या मुरळी भंडारा उधळी येऊ तुझ्या दरबारी. वाघ्या मुरळी भंडारा उधळी येऊ तुझ्या दरबारी. सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी. आहा, सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी. वाघ्या मुरळी भंडारा उधळी येऊ तुझ्या दरबारी. वाघ्या मुरळी भंडारा उधळी येऊ तुझ्या दरबारी. सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी. आहा, सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी. देव मल्हारी भक्तांचा कैवारी, देव मल्हारी भक्तांचा कैवारी. बानू म्हाळसा राणी त्याची सुंदरी, बानू म्हाळसा राणी त्याची सुंदरी. स्वारी तयाची येती गडावर अबलक घोड्यावरी. स्वारी तयाची येती गडावर अबलक घोड्यावरी, अबलक घोड्यावरी. सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी. आहा, सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी. साऱ्या भक्तांचा तूच खंडेराया, साऱ्या भक्तांचा तूच खंडेराया. गड जेजुरी आलो तुझी पाहावया, गड जेजुरी आलो तुझी पाहावया. आम्हा वर द्यावा खंडेराया सुख मिळो संसारी. आम्हा वर द्यावा खंडेराया सुख मिळो संसारी, सुख मिळो संसारी. सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी. आहा, सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी. येळकोट गर्जती देवाच्या नावानं, येळकोट गर्जती देवाच्या नावानं, भक्त देवाचं डोलती आनंदानं, भक्त देवाचं डोलती आनंदानं. कृपा दृष्टी सदा रहावी बघा न कोणीतरी, कृपा दृष्टी सदा रहावी बघा न कोणीतरी, बघा न कोणीतरी. सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी, आहा सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी. मुरळी नाचती नाचती तालावरी, मुरळी नाचती नाचती तालावरी, वाघ्या गातो या दिमडीच्या ठेक्यावरी, वाघ्या गातो या दिमडीच्या ठेक्यावरी. एका झटक्यात लंगर तोडीतो देऊनी ललकारी, एका झटक्यात लंगर तोडीतो देऊनी ललकारी, देऊनी ललकारी. सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी, आहा सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी. वाघ्या मुरळी भंडारा उधळी येऊ तुझ्या दरबारी, वाघ्या मुरळी भंडारा उधळी येऊ तुझ्या दरबारी. सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी, आहा सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी. मल्हारी मार्तंड जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार, जय मल्हार जय मल्हार जय मल्हार. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट.